नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एवढी शेतीला पाणी कसं पुरवायचं हा नुसतं विहिरींचा भरोसा नसतो. त्याच्यासाठी यांना वेगवेग वेगवेगळे जुगाड लावलेले असते शेतकऱ्यांनी. त्याच्यातला एकमेव मोठा जुगाड म्हणजे हा आणि पूर्णपणे सक्सेस झालेला तो म्हणजे हाच की शेततळं. शासनाकडून त्याच्याकडनं आपल्याला सबसिडी मिळते हे शेततळ्याच्यासाठी. हे शेततळं बांधणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं पण आहे. आणि ज्या वेळेस आता आपल्याकडे पाणी शिल्लक आहे त्यावेळेस आपण हे भरून ठेवायचं आणि नंतर ज्यावेळेस पाणी आपलं विहिरींना थोडंसं कमी झालं बुवा की आपण हे पाणी शेताला वापरू शकतो. सर जवळजवळ हे जमिनीपासून पंधरा ते वीस फूट उंच येतं ते जमिनीपासून खाली कोरून ते आणि खालून भरावा करून हे वीस फूट उंचीत येतं शेततळं. आणि ते शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असं आहे की ज्यावेळेस असं वाटतं की आता पाणी खूपच कमी झालेलं आहे, मग आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे, त्यावेळेस आपण बिना विजेचं हे पाणी या पद्धतीने, तो समोर पाईप दिसतोय का निळा, तिथून आपण सायपण टाकलेलं आहे, म्हणजे पाईपातनं पाणी आपण शेतीला देऊ शकतो ह्या ह्या कोपऱ्याला. खूप महत्त्वाची अशी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा विषय आहे हा शेततळ्याचा. बरं, तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे शेततळ्याच्या आजूबाजूला आपण आंबे घेतलेले, आंबे घेतलेले. हे बघा, हा कागद आहे शेतकरी मित्रांनो. इथून ही मोटर पण ठेवलेली आहे, बाय चान्स मोटरलाही पाणी लावता येईल. आणि हा जो हा सायपनचा खेळ आहे, याच्यातनं आपण सायपन जोडलेला आहे ह्या पाईपातनं डायरेक्ट खाली पाणी, आडवं पाणी. कसं काय वाटलं मित्रांनो शेतकऱ्यांसाठी हा जुगाड खूप महत्त्वाचा आणि उपयुक्त आहे. शेततळ्याच्या आजू भोवताली सगळे आंबे लावून दिलेले आहे. बघा मित्रांनो, सगळे आंबे. धन्यवाद मित्रांनो.